नमस्कार, आज आम्ही हा व्हिडिओ शूट करतोय. जोपर्यंत तुमच्या मोबाईलमध्ये पोहोचेल किंवा जेव्हा तुम्ही सुरू कराल आणि संपेल तोपर्यंत देशामध्ये नवजात जन्मलेल्या लेकरापासून ते म्हाताऱ्या वृद्ध स्त्रीपर्यंत अनेक महिलांचा बलात्कार झाला असेल. काल swargateमध्ये जे काय झालं त्याने संपूर्ण महाराष्ट्राला हादरून टाकलं. प्रत्येक हेडलाईन आम्ही हेच लिहितो की महाराष्ट्र हादरला, पुणे हादरलं, नाशिक हादरलं, मुंबई हादरली, संभाजीनगर हादरलं. प्रत्येक शहर हादरतं, 2-4 दिवस हादरतं, नंतर पूर्ण तेच शांतता. कित्येक तरी महिलांना आपला जीव घालावा लागेल. कितीच ST बसमध्ये अशा गोष्टी होत आहेत, कित्येक लॉजवर अशा गोष्टी होत आहेत, तर कित्येक भर रस्त्यात अशा गोष्टी होतात. पुण्याच्या घटनेला 48 तास सुद्धा झाले नाही, एका कॅब ड्रायव्हरने पुण्यामध्येच एका महिलेवर तोच कुप्रकरण परत केलं. नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. swargateमध्ये थांबलेल्या एका अबेंडेंट म्हणजे बंद पडलेल्या बसमध्ये जेव्हा वसंत मोरे गेले तोडफोड करण्यासाठी, तेव्हा त्यांना जे काही दिसलं ते तुमचं डोळ्यांना पचणार नाही, तुमच्या मनाला पचणार नाही. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ, ज्याला आपण आपली लाईफलाईन म्हणतो, महाराष्ट्राची लालपरी म्हणतो, त्या लालपरीमध्ये कॉन्डम्सचे पॅकेट, चादरी, कपडे, साड्या ह्या सर्व त्या गोष्टी आहेत जे उत्तर देतात की या बसमध्ये काय प्रकार घडला असेल. असं तर नाहीये की ह्या बसमध्ये येणार जाणारे लोक महामंडळाच्या नजरेपासून वाचले असतील. प्रत्येक ST बस स्टेशनवर, प्रत्येक ST बस डेपोवर आणि शेडमध्ये CCTV कॅमेरे आहेत. प्रायव्हेट कंपनीला किंवा होमगार्ड्सला त्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे सुरक्षेचा, पण राज्य परिवहन महामंडळ यांची सुरक्षा इतकी टाईट आहे की मांजराच्या हातामध्ये दुधाचा ग्लास. कमाल आहे. ज्या swargate स्टेशनवर दिवस रात्र गर्दी असते, बस कंटिन्यू चालू असतात, त्या swargate स्टेशनवरती सकाळी 5:30 वाजता एक महिला एका व्यक्तीला पत्ता विचारते. Datta Gade एक असा व्यक्ती जो की बेलवर सुटून बाहेर आला होता. या राज्यामध्ये जामिनीवर बाहेर निघणारे गुन्हेगार इतके निवांत आणि निश्चिंत झालेत की त्यांना परत गुन्हा करण्याची ताकद येते कुठून. त्या गाडेने त्या स्त्रीला एका बसमध्ये जायला सांगितलं, ती भोळी भाबडी त्याच्यामध्ये गेली आणि नंतर जे काय झालं त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये आज जे काय होतं ते पाहतो आपण. पण या सर्व घटनाक्रमामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट, राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणजेच अजितदादा पवारच्या शहराचे ज्या ठिकाणाचे पालकमंत्री आहेत त्याच ठिकाणी असं कुकर्म घडतंय. पुणे जे विद्येचं माहेरघर होतं, आज गुन्हेगारीचं सासूरवास झालेलं आहे. आणि त्याच पुण्यामध्ये 48 तासामध्ये असे 2 बलात्काराचे प्रयत्न होतात. लाजीरवाणी गोष्ट आहे. पण त्याहून धक्कादायक प्रकार फक्त या स्त्रीवरच नाही, वसंत मोरेने जेव्हा त्या बसमध्ये पडताळणी केली, त्या निघालेल्या सर्व गोष्टी उत्तर देत आहेत की महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या प्रत्येक डेपोमध्ये अशा गोष्टी होत आहेत का, प्रत्येक बस स्टॉपमध्ये अशा गोष्टी होत आहेत का? कारण किती सिक्युरिटी ऑफिसर त्या बस स्टॉपची निगराणी करतात.
प्रत्येक बसमध्ये जाणाऱ्या येणाऱ्या व्यक्तीची नोंद आहे का? रेल्वे स्टेशनवर जाताना सुद्धा आपल्याला तेवढी टाईट सिक्युरिटी नाही आहे जेवढी आपण अपेक्षा करतो. रेल्वे स्टेशनची सुरक्षा तरी RPFच्या हातात आहे. ST महामंडळाचं काय? कोण करते महामंडळाची सुरक्षा? नेहमी ST महामंडळामध्ये गर्दी असते, लोकांचं पॉकेट मारल्या जातं, पण ते पॉकेट मारल्यानंतर ते पॉकेटवालाही गेला, ज्याचं पॉकेट हरवलं तो व्यक्ती पण गेला आणि बस सुद्धा निघून गेली. तो पॉकेट, ते व्यक्ती आणि हरवलेला माणूस कधीच परत सापडला जात नाही. हेच होतं. गोष्टी जशा चालल्या तशाच चालू देतोय आपण. ST महामंडळाच्या त्या बसमध्ये दरवाजाला लॉक नाही. शिवशाही बस आहे, महाराष्ट्र राज्य परिवहनचा सर्वात सुंदर चेहरा शिवशाही, ज्यामध्ये AC होता, ज्याचं तिकीट दर जास्त होतं इतर गाड्यांपेक्षा, त्या बसचेच असे हाल आहेत तर लारपर्यंत काय अपेक्षा करणार आपण? ST महामंडळाची हालत आज बघण्यासारखी. ठाकरे सेना, नंतर शिंदे सेना, स्वतः खुद्द एकनाथ शिंदे सुद्धा मुख्यमंत्री होते, पण ST महामंडळाचा चेहरा जसा आहे तसा आहे. फक्त आपण नवीन काय करतोय तर इलेक्ट्रिक बस आणतोय, पण त्या इलेक्ट्रिक बस पूर्णपणे ST महामंडळाच्या आहेत का, की त्यांचं सुद्धा आपल्या किलोमीटर प्रमाणे भाडं द्यावं लागतंय? ST बसच्या फ्युल स्टेशन पासून ते ST बसमध्ये असलेल्या वायफायच्या डब्यापर्यंत प्रत्येक गोष्टीमध्ये घोटाळा होतोय. टायरापासून ते गाडीला बसवल्या जाणाऱ्या तोंडापर्यंत ST महामंडळाच्या परिवहन गाड्यांचं समोरचं बोनट लाल पर्यांना बसवलं जातंय. अशा हायब्रिड गाड्या रस्त्यावरती चालतायत. काय चाललंय काय महामंडळामध्ये? आणि त्यानंतर अशा बलात्कार सारख्या घटना, खरंच महाराष्ट्राला लाजीरवाणी गोष्ट आहे. आम्हाला बोलताना सुद्धा लाज वाटते. असं प्रकरण महाराष्ट्रामध्ये दिवसेंदिवसा होतंय. कित्येच न्यूजपेपर, कित्येच वर्तमानपत्र आणि कित्येच न्यूज चॅनल हादरले या शब्दाला वारंवार हॅमर सारखा, हातोड्यासारखा आपल्या डोक्यावर मारत राहतील आणि आपण स्टेटस स्टोरी लावून सोडून देऊ आणि ह्या Datta Gade सारखे लोक बिनधास्त पळत राहतील. Datta Gadeला शोधण्यासाठी 1 लाखाचं इनाम जाहीर केलंय, पण त्या 1 लाखामध्ये हा व्यक्ती परत सापडेल का? सापडला तरी त्याला योग्य ते शिक्षा मिळेल का? त्या बलात्कार झालेल्या पीडितेला न्याय मिळेल का? अशाच कित्येक निर्भया होऊन गेल्या, अशाच कित्येक निर्भयांसाठी मेणबत्त्या जाळल्या गेल्या. कोलकात्यामधल्या त्या डॉक्टरला अजून न्याय मिळालेला नाही. त्यानंतर श्रद्धा वालकरचा अजून अंत्यसंस्कार झालेला नाही. प्रत्येक पालकमंत्र्याने आपल्या जिल्ह्याची काळजी घ्यायलाच पाहिजे. त्याहून जास्त त्या जिल्ह्यामध्ये असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी आणि या सगळ्यांहून जास्त सामान्य नागरिकांनी या गोष्टीची दखल घ्यायलाच पाहिजे की आपल्या शेजारी काय घडतंय, आपल्या समोर काय घडतंय. जर त्या ठिकाणी जर काही नागरिक सूचक असले असते तर आज त्या मुलीवर ही वेळ आलीच नसती. एक समाज म्हणून आपण आपलं कार्य पूर्ण पाडायला पाहिजे की कोणावर अन्याय होतोय, आपल्याला काय करायचं, आपल्याला वेळ होतोय म्हणून निघून जायचं. त्या गोष्टी जोपर्यंत आपण थांबवणार नाही तोपर्यंत असे कुकर्म, अशा घटना घडतच राहतील. आज दुसऱ्या व्यक्तीवर अन्याय होतोय म्हणून आपण सोडून देतो आणि काल उद्या तेच अन्याय आपल्यावर झाला तर काय करणार? हा प्रश्नचिन्ह शेवटच्या श्वासापर्यंत आपल्यापर्यंत राहील की आपल्या डोळ्यासमोर असं काय होतंय आणि आपण एका फक्त जनावरासारखं पाहत राहतो. अशाच माहितीपूर्ण विश्लेषणासाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं.